Done. Okay.
परंतु आपल्या वाडीमध्ये पहिल्यांदाच विशेषतः शिवसेनेचं धनुष्यबाण आपण सर्वांनी आज हाती घेतलेला आहे. शिवसेनेचा भगवा झेंडा आज आपण सर्वांनी हाती घेतलेला आहे आणि त्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने येथे उपस्थित शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण साहेब, ज्यांची मागणी उमेदवार म्हणून आपल्या खाडीपट्ट्यामधील सर्व शिवसैनिकांच्या वतीने झाली आणि मला वाटतं संपूर्ण जिल्ह्यामध्ये कोणाची अजून उमेदवारी डिक्लेअर झालेली नाही, परंतु अण्णांची मात्र अधिकृत घोषणा ही जाहीरपणे झालेली असं म्हणायला हरकत नाही. ते सन्माननीय आपल्या सर्वांचे लाडके अण्णा दाऊदभाई असतील, आमचे जैनुभाई असतील, रऊफभाई असतील, तालुका प्रमुख सचिनजी धाडवे आहेत, मनसूरभाई आहेत, निसारभाई आहेत, उपस्थित सर्व मान्यवर आज ज्यांनी ज्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आता उबाठाचे माजी शाखा प्रमुख, आता आपले शाखा प्रमुख करायचा निर्णय झाला की नाही झालेला आहे. शिवसेनेचे शाखा प्रमुख, त्यांना साथ देणारे सर्व गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक, मला वाटतं यांची माझी आज पहिल्यांदाच भेट आली ते राक्षेजी, उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी मातांनो, विलंब झाला कारण कोंडे गावामध्ये कार्यक्रम होता. दोनच दिवसापूर्वी मला अण्णांचा सकाळी फोन आला आणि आपल्यासोबत बैठकीच्या दरम्यान कार्यक्रम कुठे घ्यायचा ह्याचं नियोजन करत असताना कालच सकाळी मला अण्णांचा फोन आला, कार्यक्रम जामग्याला घ्यायचा की मंडणगडला घ्यायचा की खेडला घ्यायचा याचं नियोजन चालू होतं. आणि मी अण्णांना म्हटलं मी कोंढे गावातच मी संध्याकाळी येणार आहे आणि मला कल्पना होती की कोंढे गावाच्या लगतच आपल्या आपलं गाव आहे, सीमेवरतीच आहे म्हटल्यानंतर आपण म्हटलं मीच गावामध्ये येतो, त्यानिमित्ताने सगळ्यांची भेट देखील होईल, वाडी देखील बघायला मिळेल, गाव देखील बघायला मिळेल. आणि दापोली मतदारसंघाची हद्द ही जिथे चांगला रस्ता संपला तिथे हद्द संपली आणि जिथे खड्डा सुरू झाला तिथे रस्ता सुरू झाली, गुहागर मतदारसंघाची हद्द तिकडे सुरू झाली. मग लक्षात आलं मी आता आलोच होतो अर्धा एक तास. ही परिस्थिती व्हायच्या मागे कारणं आपल्या सर्वांना त्याची कल्पना आहे. मी अधिक वेळ घेणार नाही, मला कल्पना ही गावामध्ये दुःखद घटना घडलेली आहे, फक्त पाचच मिनिटात बोलेन.
एकच वादा.